श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे कुंकूमार्चन कसे करावे, नवरात्रीमध्ये कोणत्या दिवशी कुंकूमार्चन करावे, कोणी करावे. तुमच्याकडे जर कुलदेवीची मूर्ती नसेल किंवा श्रीयंत्र नसेल आणि टाक जो आहे तर तो घटी बसवलेला आहे, मग कुंकूमार्चन कसे करावे, कुंकूमार्चन केल्यामुळे काय होते, त्याचप्रमाणे कुंकूमार्चन केलेले जे कुंकू आहे तर त्या कुंकवाचे शेवटी काय करावे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. सर्वात अगोदर म्हणजे कुंकूमार्चन जे आहे तर ते कोण कोण करू शकते, तर कुंकूमार्चन स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. असं काही नाही की कुंकूमार्चन अमुक व्यक्तीनेच करावं. अगदी ज्या विधवा आहेत तर त्यासुद्धा कुंकूमार्चनची सेवा जी आहे तर ती करू शकतात. कारण देवाची जेव्हा आपण सेवा करतो तर त्याला ती सेवा अमुक व्यक्तीनेच करावी असं काही नाही, कोणीही कुंकूमार्चन जे आहे तर ते करू शकतात. आता कुंकूमार्चन जे आहे तर ते कितव्या माळेला करावं, तर तुम्ही दररोज कुंकूमार्चन करू शकता. तुम्ही कुलदेवीला त्याचप्रमाणे दुर्गादेवीला जरी कुंकूमार्चन केलं तरीसुद्धा चालेल. असं काही नाही की याच माळेला करायचं किंवा नवमीलाच करायचं, अष्टमीलाच करायचं. तुम्ही दररोज करू शकता किंवा तुम्ही तुमच्या वेळेनुसार नवरात्रीमध्ये कोणत्याही एका दिवशी कुंकूमार्चन करू शकता किंवा तुम्हाला ज्या ज्या दिवशी शक्य होईल, ज्या ज्या दिवशी तुम्हाला कुंकूमार्चन करण्यासाठी वेळ मिळेल तर त्या वेळेला तुम्ही कुंकूमार्चन जे आहे तर ते करू शकता. आता हे कुंकूमार्चन जे आहे तर ते करताना आपल्याला काय करायचं आहे, तर सर्वप्रथम आपल्याला स्वतःला टिळा लावून घ्यायचा आहे, कुंकू आपल्या कपाळी लावायचा आहे, बसायला आसन घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्या दिव्याची सुद्धा पूजा करायची आहे. दिवा ठेवताना आसनावरती ठेवायचा आहे, खाली थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या आणि काहीच नाही जमलं तर एक प्लेट ठेवा, त्यामध्ये दिवा ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे, दिव्याची पूजा करायची आहे आणि यानंतर कुंकुमार्चन करायचं आहे. आता आपण नवरात्रीमध्ये आपले देव जे आहे तर ते घटी बसवत असतो, म्हणजे सर्व देव आपण विड्याच्या पानावरती बसवत असतो आणि ते पुन्हा आपण हलवत नाही. मग आता हे कुंकुमार्चन कसं करावं, तर तुमचा जो कुलदेवीचा टाक आहे तो तुम्हाला हलवता येणार नाही, परंतु तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल किंवा कुलदेवीची मूर्ती असेल तर ती तुम्ही हलवू शकता.
तर एका तामणामध्ये कुलदेवीची मूर्ती ठेवायची आहे किंवा श्रीयंत्र जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि त्यावरती आपल्याला कुंकुमार्चन जे आहे तर ते करायचं आहे. परंतु तुमच्याकडे जर कुलदेवीची मूर्तीसुद्धा नाही आणि श्रीयंत्रसुद्धा नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तुम्हाला चांगली टणक अशी सुपारी घ्यायची आहे, जी सुपारी किडलेली किंवा छिद्र पडलेली नसेल तर अशी एक चांगली सुपारी घ्या. सुपारी शक्यतो नवीन असावी आणि या सुपारीलाच कुलदेवी मानून आपल्याला तिला कुंकुमार्चन जे आहे तर ते करायचं आहे. आता कुंकुमार्चन करणे म्हणजे काय, तर आपल्याला कुलदेवीचा जप करत किंवा नवार्णव मंत्र म्हणत किंवा श्रीसुक्तमचं पठण करत हे कुंकू जे आहे तर ते आपल्या कुलदेवीला अर्पण करायचं आहे. आणि हे अर्पण करताना तिच्या पायापासून डोक्यापर्यंत म्हणजे चरणापासून तिच्या मस्तकापर्यंत हे कुंकू जे आहे तर ते व्हायचं आहे. म्हणजे काय, तर कुंकवाचा अभिषेक करायचा आहे. परंतु कुंकुमार्चनसाठी आपण जे कुंकू वापरतो तर ते कोरडे कुंकू असते. चिमूटभर आपल्याला कुंकू घ्यायचं आहे, आपल्या उजव्या हातामध्ये हे कुंकू घ्यायचं आहे आणि उजव्या हाताचा अंगठा, मधलं बोट आणि अनामिका म्हणजे करंगळी शेजारचं बोट, तर या तीन बोटांनी हे कुंकुमार्चन केलं जातं. या तीन बोटामध्ये चिमूटभर कुंकू घ्यायचं आणि सुपारीवरती किंवा श्रीयंत्रावरती किंवा कुलदेवीच्या मूर्तीवरती हे कुंकू जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. कुंकुमार्चन करताना आपण एकशे आठ वेळेला ते अर्पण करू शकतो. तुम्हाला एवढा वेळ नसेल तर तुम्ही एकवीस वेळेला, अकरा वेळेला सुद्धा तुम्ही ते अर्पण करू शकता. कुंकुमार्चनची सेवा जी आहे तर ती अतिशय प्रभावी सेवा आहे, कुलदेवीची आवडती सेवा आहे. आता आपण दररोज जर हे कुंकुमार्चन केलं तर आपण जे कुंकुमार्चनसाठी जे कुंकू वापरलेलं असतं तर त्याचं पुन्हा काय करावं हा प्रश्नसुद्धा आपल्याला बऱ्याच वेळेला पडत असतो. तर बघा काय करायचं आहे, आदल्या दिवशी तुम्ही जे कुंकुमार्चन केलेलं आहे ते जे कुंकू आहे तर तेच कुंकू तुम्ही दुसऱ्या दिवशी कुंकुमार्चनसाठी वापरू शकता. म्हणजे तुम्ही नऊ दिवस जे काही नवरात्रीचे दिवस असतील तर या दिवसांमध्ये तेच ते कुंकू वापरून कुंकुमार्चन करू शकता. आपण हे कुंकुमार्चन जे आहे तर ते का करायचे आहे, तर कुंकुमार्चन जे आहे तर ते जेव्हा आपण करतो तेव्हा आपली जी कुलदेवी आहे तर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील जे काही शक्तितत्व आहे तर ते त्या, त्या कुंकवामध्ये येत असतं आणि हे कुंकू जे आहे तर त्यामध्ये सुद्धा एक प्रकारची शक्ती निर्माण होते. जेव्हा आपण कधी हे कुंकू लावतो तर त्यावेळेला आपल्याला सुद्धा दैवी शक्ती मिळते. म्हणून आपल्याला हे कुंकुमार्चन करायचं आहे. आणि कुंकुमार्चनचं जे कुंकू आहे तर ते शक्तीचं तत्व मानलं जातं, म्हणजे त्यामध्ये एक प्रकारची दैवी शक्ती आलेली असते. म्हणून ते कधीही इकडे तिकडे फेकून द्यायचं नाही, तर त्याचा वापर पुन्हा तुम्ही कुंकुमार्चनसाठी करू शकता. त्याचप्रमाणे ते कुंकू तुम्ही रोज तुमच्या कपाळावरती कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून लावू शकता. परंतु लक्षात घ्या, हे कुंकू जे आहे तर ते कोणत्याही इतर पूजेमध्ये वापरायचं नाही, फक्त कुंकुमार्चनसाठीच आपण हे कुंकू वापरत असतो.
आता आपण कुंकूमार्चन जेव्हा करतो तर तेव्हा डायरेक्ट कुंकूमार्चन करायचं का, तर आपली जी काही मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल तर त्याला आपल्याला अगोदर हळदी कुंकू लावायचं आहे, तांदूळ अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे, अगरबत्ती आपल्याला लावायची आहे आणि यानंतर आपल्याला हे कुंकूमार्चन जे आहे तर ते करायचं आहे. म्हणजे आपल्याला चरणापासून डोक्यापर्यंत हे कुंकू अर्पण करायचं आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे श्रीसुक्तमचं पठण करत तुम्ही हे कुंकूमार्चन करू शकता. सोळा वेळेला श्रीसुक्तमचं पठण करत हे कुंकूमार्चन करा किंवा एक वेळेला श्रीसुक्तम म्हणत आपल्याला हे कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. आणि अगदीच काही शक्य झालं नाही तर आपल्या कुलदेवीचा जो काही मंत्र असेल किंवा ओम श्री कुलदेवताय नमः तर हा मंत्र म्हणत हे कुंकूमार्चन आपण करू शकतो. किंवा नवार्णव मंत्र जो आहे एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे तर हा मंत्र म्हणत सुद्धा आपण कुंकूमार्चन जे आहे तर ते करू शकतो. परंतु जेव्हा आपण कुंकूमार्चन करताना मंत्र म्हणतो तर शेवटी आपल्याला नमो नमः हे म्हणायचंच आहे. म्हणजे बघा, नवार्णव मंत्र जो आहे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः तर असं म्हणून आपल्याला हे कुंकू अर्पण करायचं आहे. चिमूटभर कुंकू घ्यायचं, आपल्या जी काही तीन बोटे आहेत हाताची अगोदर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे अंगठा, मधलं बोट आणि अनामिका यामध्ये आपल्याला ते कुंकू चिमूटभर घ्यायचं आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः असं म्हणून ते अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे जास्त वेळा शक्य झालं नाही तरी कमीत कमी एकशे आठ वेळेला आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे आणि हे कुंकू अर्पण करायचं आहे. अगदी एकशे आठ वेळेला शक्य नसेल तर अकरा वेळेला, एकवीस वेळेला आपण हा मंत्र म्हणून कुंकुमार्चन जे आहे तर ते करू शकतो. त्यामुळे अतिशय प्रभावी अशी ही कुंकुमार्चनची सेवा आहे. बऱ्याच जणी ज्या आहेत तर त्या एकत्र येऊन सुद्धा हे कुंकुमार्चन करू शकतात. म्हणजे पाच, सात किंवा अकरा सौभाग्यवती ज्या आहेत तर त्या एकत्र येऊन सुद्धा जर तुम्ही हे कुंकुमार्चन केलं तर वातावरण जे आहे तर ते सकारात्मक आणि प्रसन्न होते. त्याचप्रमाणे अगोदर सांगितल्याप्रमाणे जरी तुमच्याकडे कुलदेवीची मूर्ती नसेल किंवा श्रीयंत्र नसेल तरी तुम्ही सुपारीवरती हे कुंकुमार्चन जे आहे तर ते करू शकता. कारण आपण टाक जो आहे तर तो तर घटी बसवलेला असतो, तो हलवू शकत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचप्रमाणे इतर वेळेला जसं की पौर्णिमा असेल, लक्ष्मीपूजन असेल किंवा कोणत्याही शुक्रवारी, कोणत्याही मंगळवारी सुद्धा कुंकुमार्चनची सेवा जी आहे तर ती आपण करू शकतो.